पाचशे रुपये दे ना यार.
पासून तू तुझ्या दारूलाच गर्लफ्रेंड बनव, आपलं ब्रेकअप. लोक मला बोलतील दारू घ्यायला आले.
निकल पडे, चला चला.
हो, मी दिले ऑर्डर.
म्हणजे माहिती आहे काय, हिने आधी तिकडे पार्सल करून ठेवली का पुरे चिराकले.
महिन्याने भेटलेस तू, झालेली आहे.
बारीक झाली की नाही?
कसं असतं, कपडा मोठा घातल्यावरती माणूस स्वतःला बारीकच समजते. मस्त दिसते. अरे वा.
तुला बघून मी लाजली रे वेगळा.
नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज रश्मिता सोबत पहिल्यांदा गाणी करतोय, शूट वरती पहिल्यांदा भेटलो. ओ उफ असंच. आणि आपल्या अश्विनी जोशी इथं आहे.
काय का बघा.
अश्विनी जोशी, आपल्या गाण्याचं नाव काय?
बेवडा बॉयफ्रेंड.
ओहो, साला ज्यादा कुछ रिलेटेड हो गया तो. असू द्या. इथे नारळ वगैरे फोडतोय आपण. आणि या साईडला इथे टीम आणि केडी ब्रो आहे आपला नेहमीप्रमाणे आपले डीओपी. केडी ब्रो कसा आहे, झाले ना झोप बीप?
झोप झाली आणि आता आम्ही शूटला आलो. लय मजा येईल, लय मजा येईल.
चला, आणि <laughs> मजा येईल शूटला, कारण की बरेच दिवसांनी शूटला भेटतो आम्ही. आणि इथं तिचे नाव काय तुझं? विदुला. ठीक आहे. इथं आहे पनवेल वडाला लेक कपल पॉइंट. चला आता शूट करू. चला अश्विनी जोशी,
हे माझी माझी ब्लॉग मध्ये मी घे.
गणपती बाप्पा.
मोरया.
आईला ग आईला, यो पोऱ्या हे लई गाईला ग गाईला. चला हो साहेब, फोडा चला नारळ, त्यांनाच द्यायला पाहिजे.
चला, सगळे गाणे सगळं व्हायरल होतात,
शाबास,
सगळं चालू दे.
सगळं चालू दे.
फक्त वादळ नको येऊन दे आज.
आज नको वादळ येऊन जाऊ, त्या दिवशी चांगला वादळ आलता ना.
Danger danger.
Ganpati Bappa.
Morya, मंगल मूर्ती मोर्या, कॅमेरावाले बाबा की जय. ये ज्यादा था. <laughs> चलो इथे शूट लोकेशनवर आहे. इथे आहेत आम्हाला माणसं. नाही नाही, पाया पडून पाडावाच लागेल. केडी ब्रो thank you, Starbucks मध्ये आणलंयस.
अरे यार, अश्विनी शेट आहे ना आपल्याला.
हा
अश्विनीला आज उडवतो मुंडी. अश्विनी अश्विनीची मुंडी उडवायची आपल्याला आपल्याला अश्विनी काय बोलली माहितीये का?
अश्विनी बोलली की तुला? बोलतो जी देन तीच घे.
लय जो मी कॉफी पिल्ला तीच प्या. म्हणजे समज.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि स्टारबक्स मध्ये इथे तुम्हाला सांगतो मी प्राइस बघा स्टारबक्स मध्ये नुसता हा एवढूसा चारशे रुपयाला आहे. म्हणजे त्याच्यावरती नॉनव्हेज व्हेज आहे तो पण, बापरे. पेस्टो वेगी स्टोरेज व्हेज पिझ्झा चारशे रुपयाला, दोनशे टाकले एक किलो मटण येईल घरात. <laughs> हा, त्याच्यानंतर तो मँगो तो कप बघा तीनशे पंचेचाळीस रुपयाला, चारशे चाळीस. म्हणून मी स्टारबक्समध्ये कधीच येत नाही, मला याच्यामुळेच परवडत नाही, एवढा महाग महागल्या गोष्टी आहेत. इथे बघ हे चारशे रुपयाला, दोनशे टाकलं एक किलो मटण येईल घरात.
काय आला जसं का बारका पोरे हगले तो.
<laughs>
इकडे बघ, यो बघ, यो पाताल पाताल
यो यो चारशे रुपये, चारशे रुपये. अश्विनी ताई काय आणलं आम्हाला, कशासाठी आणलं इथे, जरा भेटेल का काय आम्हाला?
हिनी का ना अडी आणले माहिती आहे का?
हो, मी दिले ऑर्डर.
हिने आधीच इकडे पार्सल करून ठेवली का पोरे चिराकले.
काय पण बोललो का?
नाही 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 नाही, कट कट. आपल्याला भेटेल ना? मी तुला खरं सांगू मी नाही नाही अरे ते तर मस्तीचा पाठ राहिला, पण मी एक सिरियस सांगतो, मी पहिल्यांदा आलोय स्टारबक्समध्ये, खरं सांगतोय, कारण की मी असं ऐकून हा
केले मी ऑर्डर. पहिल्यांदा आलाय. ठीक आहे, माझ्या पाया पड मग, पाया पड. नको.
<laughs> माझे पडले तुझे का पडेन मी. <laughs> आणि मस्त दिसतेस, खरोखर मस्त दिसतेस. बरेच दिवसांनी मला वाटलं बरेच महिन्यांनी भेटलेस तू.
मी बारीक झाली की नाही?
झालेले. कसं असतं, कपडा मोठा घातल्यावरती माणूस स्वतःला बारीकच समजतो.
हे मग मी बारीक झाले का नाही?
कपडा मोठा घातल्यावरती माणूस बारीकच समजतो स्वतःला.
झाले मी, माझं वर्कआउट चालू आहे.
सिरियसली बारीक झाली आहे ना? हो. आणि ती बघ ब्लश बघा किती करते, मस्त दिसते. अरे वा.
तुला बघून मी लाजली रे वेड्या.
<laughs>
रिअल ब्लश ब्लश होता.
चलो अभी इधर हे इथं कप्स ठेवलेले, जे लोक स्टारबक्स मध्ये त्यांना माहिती आहे हे कप्स कशासाठी असतात, कोणाला माहिती नाही का?
ते विकत घ्यायचे असतात. हा बघ, हा हा आठशेला भेटतो, आठशेला भेटतो.
हा आता आठवला, ही आला दिवस रात्री हिचा हिचा स्टोरी. हा तुलाच विचारतो मी, दिवस रात्री इथं स्टारबक्स मध्ये येते आठशे रुपयाला.
बघ, हा आठशेला घेऊन तू घरी याच्यात पाणी भरून रोज स्टोऱ्या टाकू शकतो, घेऊ शकतो तू कप.
अच्छा ते साठी असतं का तो स्टारबक्स? बरोबर. हे बघा आता लक्षात आला माझ्या. इथं घेतला आता कॉफी आला आणि कॉफी बघ एम एस सी के सी आणि के केलेलं आहे.
कवऱ्या कॉप्या घेतल्या बघ अश्विनी जोशींनी, कवऱ्या कॉप्या भाई. नाद केला नाद पण वाया नाही गेला पाहिजे.
आणि इथं आपला नेहमीप्रमाणे you know ना राधे राधे नाही का भावीश, पाहिजे ना हे तर पाहिजे.
असं तुझे प्यायला एक थांबलेला मोठं
इथे शूट करता करता फॅन लोक भेटलेत अश्विनी जोशीचे, सॅमी कालनचे. आणि इथे चाललंय आमच्या कॅमेरामॅनला परत कॅमेरामॅन बनवलाय. वेळ आली. काय बोलतो, तुमचे फॅन फॉलोईंग भेटलेत तू, खूप बरं वाटतं ना?
खूप बरं वाटतं आम्हाला, कारण की असं वाटतं थोडं हात
चला बाबा ढाब्यावर आले. ए, ढाबा नाही, कुठला हॉटेल हो सॅमी?
जेपी.
जेपी. इथे केव्हा आलता तू लग्नाला?
हा हम दो नाही, अंकिता राऊतचा शूट होता ना, अंकिता राऊतचा आणि माझा फुलवाली.
मग हा आता फुलवाली का नाही आपला?
हा मग ते इथे होतो वस्तीला.
ओ इकडे होते का ब्रो? इथं मसाला पापड आलेला आहे. कोल्ड्रिंक बोलतो खपले का, एक्सपायरी डेट बघत होते, गॅस नाही.
अरे गॅसच नाही त्याच्या, आईस टाकून बी गॅस नाही. मी इकडे लसगरी गेले.
शीड
ना गोल्डन तिला चवच ना गोल्डन.
हे काय ये इथे बसलेले आहेत व्हेज वाले, इथे बसलेले नॉन व्हेज.
तुझं किती काम इथं आमचे मग
कोण अले मी बी खायला वास जायला. <laughs> अरे
अरे यार काय यार शिट यार.
इथे आम्हाला बिअर शॉप नाही भेटला, आम्ही बघा कसा उडवते.
लोक मला बोलतील दारू घ्यायला आले.
<laughs> शूट आहे, काय करणार आता, शूट आहे शूट, याला काहीच आता काय करणार.
काय सांगू आता, शूट आहे. बॉयफ्रेंडच बेवडा आहे तर काय आता.
पक्का बेवडा दिसते बघ. <laughs> खरं काच बघ येते की माइल्ड स्ट्रॉंग.
तुम्ही दारूच ना म्हणा माहित कंची मला फक्त का माहित बडवायझर, किंगफिशर, टुबॉक.
परत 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 बोलतो, परत परत.
परत घे, परत
चला आता एवढा गरम होते म्हणजे आता थोडंसं चिल्ड होणार. तुम्हाला सांगतो मी, अश्विनी आहे ना मालकरी, लक्षात ठेवा. नाही तुम्हाला असं वाटेल का वाईन शॉपवरती उभी आहे ती, पण तिच्या गळ्यात तुलसी माल आहे आणि ती मालकरी आहे, लक्षात घ्या. तिचे दिसण्यावरून जाऊ नका, ती अशी दिसत नाही मालकरी.
खूप संस्कारी आहे, मॉडर्न मालकरी, मॉडर्न मालकरी.
हा संस्कार, मॉडर्न संस्कारी भारतीय नारी आहे अश्विनी, म्हणजे मॅरेज मटेरियल, लक्षात ठेवा. हे ज्यादा डीप हो गया असतं ते तर आहे रे, पण कसं असतं काही का संस्कार पण पाहिजे आणि मॉडर्न पण पाहिजे असतात, पण काही संस्कारीच असतात ना, मॉडर्न नसतात.
प्रत्येक मुलगी मॅरेज मटेरियलच असते. सगळं पाहिजे. काही काम नाही करत.
हा असा तशी कामं आमची पोर जाम करते, जिम बीमला जाते, एकदम सर्व घरातल्या गोष्टी करते आणि स्टडी सोबत ती सिंगिंग पण करते. आणि या साईडला
One two three start.
<laughs> दे झाली चांगला घेतली ना तल छोड नारी शराबी ओ शराबी मुंगड़ा.
की बोतल है.
चलो अभी हम लोग निकलते थे थार में और इधर से चल रहे चल रहे, ये रहा रैंडम. यो यो शॉर्ट चालू, इधर शॉर्ट चालू, शॉर्ट चला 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 चला. <laughs> आणि मस्तपैकी आता आम्ही आलो इथे फार्म हाऊसच्या थोडंसं पुढं. देवा भाई आतमध्ये भाई क्या बोल रहा है,
गरमी गौरी होते.
गरमी ना त्या तर आहे विषय. इथे नवीन वेगळा इथं पाय ठेवलेला आम्ही. आणि या साईडला इकडे अशी आपली थार आहे, ज्याचा इथं प्रॉपर शूट चालू आहे. काय घेतं आता काय माहिती बघा,
गाडी होती नाही येते का बरोबर? कुठे झाडा काढला आता मी ना, मी मस्तच होते.
बरोबर मस्त दिसतंय, मस्त वाटतंय.
तुम्हाला दिसली वाटत.
ये मासं मोजताना वाटते,
खूप गोड दिसतेस तू.
खूप गोड दिसते. सॅमी बोलते <laughs> गॉड दिसते गॉड.
गॉड गॉड गॉड.
<laughs> काय वाटतं तुम्ही आता सॅड दिला तो कसा वाटला तुला? तुला वाटतं
मला कधी सॅड होताच येत नाही, म्हणजे मी होते पण मला सॉन्ग मध्ये हसायला येत.
आता नाही आता ओ my God. चला आम्हाला हाकलता नसतात असोता नसा आम्हाला हसवता ना. हिला अश्विनीला साईड नाही होत आहेत बिचारीला गाण्याने असं होते ती साईड, पण गाण्यात तिला येता नाही तसं. ए खैरवाडीचे का तुम्ही? कुठे कलंबोली? शूट झालेला आहे इकडचा आणि मस्त थारवरती एकदम मजा घेतोय जरा. माहोल पण क्लायमेट पण भारी झालाय, असं वाटतं फार्म हाऊस मध्ये पाण्यात उतरावा आणि मस्तपैकी जरा थारवर बघा, फुल थारवर बोलणार ना एक नंबर मजाच वेगळी आहे. आणि ते तुम्ही तो अक्षयचा गाणे ऐकला असेल, आपल्या अक्षय अनंत पाटीलचा जो, आणि त्याच्यात कोमल सुद्धा आहे आपली सिस्टर. त्या गाण्यात तो नको साडीवर फिरते जाऊन बघेल कोणीतरी, तुला हात कोणी लावलं माझी कोण बोललं जीव माझा होतय वर खाली, नका जरा ऐकून घे तू पोरी, नको साडीवर फिरते जाऊन बघेल कोणीतरी, असं गाण्याने त्याच्यामध्ये पण ते थार दाखवली या गाण्यामध्ये आणि एवढा भारी वाटतं ना, मस्त आहे. बघा इथं फॅन फॉलोईंग भेटत असतं या साईडला. सॅमी व्हायची काही विषय आहे का? श्याम्या, हे श्याम्या विषय आहे का? आपल्या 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 चलो निकाल पडे, चला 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 चला, परस बा बटा परस बा बटा, चलो. आणि इथे आला आपल्या अनिकेत म्हात्रेचा farm house, Aishwarya resort D K group. जर नक्की कोणाला यायचं असेल या फार्म हाऊस मध्ये तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता अनिकेत म्हात्रेला. हे आहे फार्म हाऊसची एंट्री. इथे काम चालू आहे अजून आणि असे छोटे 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 रूम्स बनवून ठेवलेले आहेत, पॅकेजेस इकडे. आणि त्याच्या मागे तुम्हाला रिसॉर्ट बघायला भेटेल, तो तुम्हाला मी लगेच दाखवतो. रिसॉर्ट खूप भारी आहे आणि इकडचं खूप फेमस रिसॉर्ट आहे हा, तर नक्की तिथे जा. हे बघा स्विमिंग पूल त्या साईडला आहे, मी तुम्हाला जवळून पण दाखवेन स्विमिंग पूल.
अँड ऍक्शन या.
चला टेक चालू झालेला आहे आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये आलोय आम्ही.
दादा एक काम कर, ही लाईट जा,
थांबा थांबा
ती तिकडे ना,
चार्जिंग नव्हती आली का? जा ठीक आहे.
बाप रे बाप,
आता अश्विनी राहून दे.
केड्या मी बरी, दुसरी कोण असली तर तू याची वाट लावशील.
जा जा पटकन जा पटकन जा.
बाबा बाबा.
पण नाही नाही चालेल चालेल, तुझ्यावर नाही एवढा.
हे बघ,
जसं मार चाल.
ही सिंड्रेला सारखी दिसतंय का?
रेडी
पांढरे कपडे
भाऊ, थोडा मागो.
सिंड्रेला सारखी दिसतेस तू.
मग अशी डॉन बोलत काय
Ready ready roll camera and action.
अरे कपडा पण चेंज केलास ना तू? मग धर्मा प्रोडक्शनचा शूट चालू आहे आणि या साईडला तुम्ही पाहू शकता झाडं आहेत.
फिर cut cut camera and action.
कटकट
मार थांब ना, तू तू काय करत तू?
तिकडं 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 बघ.
ऐक सीन,
मी याला सोडून जायला ना, ती जाते ना.
ऐक ना, तसं नाही सीन सीन तुम्हाला चांगला लक्ष दे.
केडी
समजलं.
हे बघ, हे बघ, तुझा सीन आहे. गेल ना तू मागं बघत राहा.
आमची डीओपी आता डायरेक्टर बनलेली आज.
तू पुढे गेल ना तर लगेच तू अश्विनीला समजायला पुढे बघ. हा, अश्विनी लगेच तू बघितलं बघितलं का ना मार.
झालं की इकडून कानाखाली मार.
कुठल्या हाताने मारणार?
या राईट.
मार.
लेफ्टने मारणार.
ले- नाही, तिकडनं मार, तिकडनं तिकडनं मार.
नाही, लेफ्ट नाही मार. अजून एकदा प्रॅक्टिस कर.
आई हा मारली, मारली, मार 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 तो यान मार.
रिटेक, रिटेक.
हा मारली. ये. हा मारणार तू खाली बघितलं तर लगेच तिला ऐक ना बेबी, पाचशे रुपये दे ना.
ऐक ना बेबी, पाचशे रुपये दे ना यार.
पाचशे रुपये
हा चल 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 पटापट. हे बघ, समजलं?
आईला चपकन लागली.
चल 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 चल.
पाचशे रुपये दे. हे मी आलोच मारली.
लागेल ना.
हा,
मग
तशी बंद करा.
बघ अश्विनीकडे बघ लगेच.
अश्विनी वगैरे.
पाचशे रुपये दे ना यार.
तसा नाही. खाली बघ, खाली बघ, वरती बघ.
नाही नाही.
बघ, थांब ना रश्मी, तू थांबू नको, तू चालायचं काम.
चाल, हा मी चालतो.
हा चल चल
माग आता पाचशे रुपये हात दाखवून.
बेबी, पाचशे रुपये दे ना यार.
असं काय बोलतोय?
घे बोल.
आजपासून तू तुझ्या दारूलाच गर्लफ्रेंड बनव. आपलं ब्रेकअप, गुड बाय.
तुम्ही इकडे झोपायचं इकडे इकडे तुम्ही हा फक्त इथं आहे ना पडायचं इकडे जो अँड ॲक्शन जो.
हा, तुला झोपासा.
हे काय चाललंय रे?
थांबा, थांबा. परत एकदा, परत एकदा, परत एकदा. नीट पर, नीट पर आता खाली.
चांगले गोल्या मारले.
रेडी, थांबा. रेडी वन ॲक्शन.
सॅमीला आता गोली मारली आणि तो तुम्हाला गाण्यात बघायला भेटेल.
कर, चल कर, चल चल.
ए तो डायलॉग बरोबर ना?
तू बोललीस तर बरोबर आहे.
चायला मुंगल्या बिंगल्या चावाची भली माझी.
बघ कुठे बिठे घुसतील. वा, एक नंबर, वा.
हा, बरोबर काम आहे.